नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर हा जो पॉवर विडर हा नऊ एच पीचा आहे. आपण गेवराई कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल आहे आपला सुदर्शन एजन्सी नावानं, आलं तर भेट द्या. आणि हा बारा एच पी मशीन आहे. मशीन दोन सेमच, फक्त एच पीचा फरक आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांसाठी वखरणी पाहिजे होती. वखरणीसाठी एक हायड्रोलिक वखर पाहिजे होतं. ते भारतात काढलेलं आहे आपण प्रथमच भारतामध्ये. हे पाहू शकता, हे वखर असं खाली घेता येतं, हे वर घेता येतं. हे पाहू शकता, हे दोन बोटात बी इकडे इकडे होतंय. हे बघा, एकदम सिंपल आहे. हा हायड्रोलिक वखर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी, स्क्रीनवर नंबर आहे. तर हे वखर तुम्हाला उभा राहून पण तुम्ही चालू शकता. मी तुम्हाला लगेच चालून दाखवतो. सेल्फ मशीन आहे हा नऊ एच पीचा, बॅक रोटरी मध्ये येतो. हे काढलं तर बॅक रोटर पण बसतं. हे पाहू शकता, हे मशीन असं चालतं. हे बघा, चालवायला काय अडचण नाही. मशीन तुमच्या हातातून सुटलं की थांबतं. हे बघा, पूर्ण डेमो तुमच्या समोर आहे. आता रिव्हर्स घेऊन दाखवतो लगेच. हे न्यूट्रल करायचं पुढचा गिअर. हे पाहू शकता, एकदम सुटसुटीत आहे चालवायला. मशीनचं वैशिष्ट्य असं आहे, तुमच्या हातातून सोडली तर मशीन डायरेक्ट बंद पडते. सॉरी, बंद नाही पडत, थांबते एका जागेवर. हे बघा, वळवायला एकदम सोपं आहे. पूर्ण नाईन्टी डिग्री टर्न होतो. हे वखर बघा, हायड्रोलिक वखर. हा वखर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. ह्याच्यासोबत <clears throat> दोन रोटावेटर, तीन रोटावेटर येतात, दोन मागे एक पुढं. सेल्फ स्टार्ट मध्ये सिंगल ब्रेक येतो. हे पाहू शकता, सेल्फ ही चावी आहे. तर मशीन घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.